श्री स्वामी समर्थ वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी आणि सुखसमृद्धी आणण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय सुचवले आहेत सोबतच अशी काही कामं की जी करणं चुकीचं मानलं जातं त्यांचं वर्णनही केलं आहे आधुनिक जीवनशैलीमध्ये आपल्या जीवनात खूप सारे बदल झाले यामुळेच खूप लोक आपली संस्कृती विसरत चालले आहेत त्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर होत आहे बदलत्या काळानुसार जमिनीवर मांडी घालून बसण्याची पद्धत आता मागे पडली आहे कधीकधी प्रेस्टिज इश्यूमुळे देखील अनेकांना जमिनीवर बसण्यास संकोच वाटतो आपले पूर्वज जमिनीवर बसून जेवण करत होते ज्यामुळे त्यांचे शरीर आणि पृथ्वी या दोघांच्या ऊर्जेचे मिलन होत होतं आणि ते लोक स्वस्त आणि बलशाली होते आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये जेवणासंबंधी काही नियम सांगितले गेले आहेत जे आपल्याला लक्षात ठेवले पाहिजे आणि हे नियम वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही पडताळून पाहिले गेले पाहिजे प्राचीन मुनींनी हजारो वर्षापूर्वी सांगितलं होतं तेच विज्ञान आज आपल्याला सांगतं आहे ज्योतिषशास्त्रानुसार जेवणाच्या सवयींचा आपल्या ग्रहावर सुद्धा परिणाम पडतो चला तर जाणून घेऊया जेवण करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे वास्तुशास्त्रानुसार जेवण करण्याची रूम म्हणजेच भोजनालय हे ग्रहाचे प्रतीक मानलं जातं प्राचीन काळामध्ये राजा महाराजांचं भोजन कक्ष या सर्व गोष्टी लक्षात घेऊन बनवले जात असत वास्तुशास्त्रानुसार व वा आरोग्यशास्त्रानुसार मांडी घालून जेवण करून सर्वोत्तम मानले जाते खुर्चीवर बसून पाय हलवत जेवण करू नये जेवण कधीही बेडवर पलंगावर बसून टी व्ही बघत जेवू नये त्यामुळे राहूग्रह हा दूषित होतो सोबतच बेडवर गादी असते आणि त्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जा ही बाहेर निघू शकत नाही जेवण करताना आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होत असते ज्याला आपण जठराग्नी असं म्हणतो म्हणूनच जेवण करताना आपण थोडं पाणी पितो किंवा जेवण केल्यानंतर लगेच पाणी पिण्याची मनाई केली जाते गादीवर बसून जेवण केल्यास ही ऊर्जा आपल्या शरीरामध्येच थांबते आणि जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही परिणामी आपलं पचनतंत्र खराब होत होऊ शकतं जमिनीवर मांडी घालून बसल्याने पाय आणि कमरेतील स्नायू बळकट होतात जमिनीवर बसल्याने पाठीचा कणा ताणतो ज्यामुळे शरीरात लवचिकपणा वाढतो जमिनीवर बसून जेवल्याने पचनतंत्र सुरळीत राहते आणि अन्न पचन चांगले होते आपण जेवणासाठी पुढे वागतो आणि नंतर गिरण्यासाठी मागे जातो त्यामुळे शरीरात पचनक्रिया चांगली राहते तेच जर आपण जमिनीवर बसून मांडी घालून जेवण केलं तर शरीराचे तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते जेवण केल्यानंतर काही लोक लगेच ताटामध्ये आपला हात धुतात ताटामध्ये हात धुवून ही माता अन्नपूर्णेचा अपमान करणं आहे सोबतच चंद्र आणि शुक्रग्रह असं केल्यामुळे बिघडतात आणि घरामधून बरखत समृद्धी जाते ताटामध्ये अन्न उष्टे टाकल्यास माता अन्नपूर्णेचा शाप लागतो यासाठी तुम्हाला जेवढा आवश्यक आहे तेवढंच जेवण ताटामध्ये घ्या जिथे प्राचीन काळामध्ये लोक समृद्ध आणि अधिक वर्ष जगत होते तिथे आजकाल मनुष्याचं आयुष्य कमी होत जात आहे भोजन कक्ष हे टॉयलेट बाथरूमच्या समोरून असावं टॉयलेट बाथरूमची आणि डायनिंग एरियाची भिंत एक असू नये ही एक महत्त्वपूर्ण नियम आहे कधीही डायनिंग एरिया हा टॉयलेटचा दरवाजा समोर नसावा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जेवण सर्वोत्तम मानलं जातं याने मनुष्याचे स्थान ठीक राहतात आणि देवी देवतांची कृपा आपल्या कुटुंबावर राहते सोबतच मनुष्याला यशाची प्राप्ती होते उत्तर दिशेला तोंड करून जेवण केलं तर समृद्धी आणि कीर्ती प्राप्त होते दक्षिण दिशेला तोंड करून जेवण केल्यास आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात परंतु ज्या व्यक्तीचे आईवडील जिवंत आहेत अशा व्यक्तीने दक्षिण दिशेला तोंड करून जेवण करू नये तर अशा लोकांनी पश्चिमेकडे तोंड करून जेवण करायला हवे आग्नेय दिशेकडे म्हणजेच दक्षिण आणि पूर्व दिशेचा मध्ये तोंड करून जेवण केल्यास स्वप्नदोष निर्माण होऊ शकतात ज्यांना आर्थिक चणचण आहे अशा लोकांनी पश्चिम दिशेला तोंड करून जेवल्यास व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते स्वयंपाकघरात कधीही तुटलेले पुटलेले भांडे असतील तर त्यांना लवकरात लवकर बाहेर काढावे अशा तुटलेल्या किंवा फुटलेल्या भांड्यामध्ये जेवण करणं हे दुर्भाग्याला आमंत्रण देते असं म्हणतात सोबतच देवाला प्लास्टिकच्या ताटामध्ये निवेद्य दाखवू नका त्यासाठी तांबे पित्तळ किंवा चांदीच्या भांड्याचा वापर करा जेवण करताना आपल्याला या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा सोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ